श्रावणमास निमित्त श्री जागृत मारुती मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
गौडगाव तालुका अक्कलकोट येथील दक्षिणमुखी श्री जागृत मारुती मंदिरात श्रावण मास निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह भजन कीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. शनिवार व मंगळवार या दिवशी सकाळी ते रात्री उशिरापर्यंत श्री मारुती अन्नछत्र मंडळात महाप्रसाद चालू राहणार आहे. अन्नदान सेवेत सहभाग घेणाऱ्यांनी मंदिराच्या विश्वस्त यांच्याशी संपर्क साधावे, अशी माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
25 जुलै 2025 पासून श्रावण मास प्रारंभ होणार आहे. या श्रावण मासानिमित्त दररोज ठीक 5 वाजता श्री महारुद्राभिषेक होणार आहे व दर मंगळवारी, दर शनिवारी होम हवन, नवग्रह पूजा होणार आहे व दररोज ठीक 7 वाजता भजनांचा कार्यक्रम सुद्धा आयोजन केलेले आहे. येथे आलेल्या भक्तासाठी भक्त निवासाची सोय आहे व अन्य क्षेत्रामध्ये महाप्रसादाची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे.
हेमाडपंथीय रामदास स्वामी स्थापित श्री जागृत मारुती मंदिर हे दक्षिणमुखी आहे. विशेष 11 शनिवार व मंगळवार मारुतीचे दर्शन केल्यास मनातील इच्छा, आकांक्षा व शारीरिक पीडा दूर होते अशी दृढ श्रद्धा आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. येणारे प्रत्येक श्रद्धाळू भक्ताकडून मारुतीस रुद्राभिषेक केला जातो, त्यामुळे येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या लक्षणीय आहे. गौडगावच्या जागृत मारुती मंदिरात महिनाभर चालणाऱ्या श्रावण मास निमित्त मंदिरात रात्री 7 ते 1 वाजेपर्यंत भजन कीर्तन यांच्यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले जाणार आहेत.